नमस्कार. संत तुकारामांची गाथा. अभंग आहे तीन हजार एकशे बेचाळीस. तुकाराम महाराज खूप विनोदाने आपल्याला पटवून देतात पंढरीचा महिमा. पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, बहु खेचरीचे रान, जाता वेडे होय मन. तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोणी. अहो, पंढरीचं भूत आहे की नाही, ते फार वाईट आहे, ते फार मोठं आहे, ते एकदा झपाटलं ना तर तिकडे गेलेले परत येत नाहीत. किती विनोदाने तुकाराम महाराज सांगतात बघा. तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोणी. तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोणी. तुका पंढरीसी गेला, पुन्हा जन्मा नाही आला. सांगायचं असं आहे की तुकारामांचा पुनर्जन्म झाला. जे पूर्वीचं जे मन होतं, जे विकारांनी ग्रस्त होतं, दुर्गुणांनी ग्रस्त होतं, ते गेलं आणि हे पंढरीचं भूत मानगुटीवर बसल्यानंतर सगळा आनंदी आनंदच प्राप्त झाला, असं तुकाराम महाराजांना सांगायचं आहे. पण सांगायचं कसं आहे हे अशा पद्धतीनं, पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे. अहो, आले गेलेल्यांच्यावर ते झडप घालतं, म्हणून लोक वारीला जातात, सगळं सहन करून जातात. दरवर्षी वारीला जातात. पाऊस पडतो, भिजतात, तरीसुद्धा अखंड कित्येक किलोमीटर चालत, महिनोन महिने चालत त्या पंढरीच्या वाटेवर असतात वारकरी. दरवर्षी जातात, सगळे कष्ट विसरून जातात. आणि एकदा का त्या पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन झालं की जे काही चढ उतार आले, किती वेळा भिजले, काही वेळेला जे काही कष्ट सोसायला लागले वाटेत, ते सगळं विसरून जातात. कधी सुग्रास अन्न मिळतं, कधी पिठलं भात मिळतो, कधी जे काही समोर येईल ते खायला मिळतं. ते सगळं करत विठ्ठलाचं नाव घेत घेत त्या पंढरीला जाऊन पोचतात आणि पंढरीचेच होऊन जातात असे ते वारकरी. म्हणून ते वारीला दरवर्षी जातच असतात. वारी म्हणजे परत परत करतात ती वारी. आपणही एकदा वारीला जाऊया. तुकाराम महाराजांनी जरा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला पंढरीचा महिमा पटवून दिलाय. आपणही एकदा वारीला जाऊन बघूया. धन्यवाद. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी.